महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
लाखांदूर तालुक्यातील तई बुजुर्ग येथे दारूबंदी जनजागृती रॅली. भंडारा जिल्ह्याच्या लाखांदूर तालुक्यातील पालांदूर पोलीस स्टेशन हद्दीत असलेल्या तई बुजुर्ग गावात दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दारूबंदीबाबत जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले. गावातील दारू विक्रेत्यांना ग्रामपंचायतीमार्फत नोटिसा बजावण्यात आल्या असून गाव दारूमुक्त करण्यासाठी ग्रामपंचायत प्रशासनानं पुढाकार घेतलाय. या रॅलीत ग्रामपंचायत पदाधिकारी, तंटामुक्त समिती सदस्य, ग्राम सुरक्षा दल, जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक वर्ग, महिला बचत गट, पोलीस पाटील, अंगणवाडी सेविका, युवक वर्ग तसेच गावातील बंधू भगिनी आणि सर्व गावकरी उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. दारूबंदी जनजागृती रॅली दरम्यान गावकऱ्यांनी एकमुखानं दारूमुक्त गाव घडवण्याचा निर्धार व्यक्त केला. गावकऱ्यांच्या उपस्थितीमुळे रॅलीला विशेष उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं. या उपक्रमामुळे तई बुजुर्ग गावानं सामाजिक एकतेचं दर्शन घडवत दारूबंदीबाबत पुढाकार घेतला आहे.